समोर येऊन बसा. बाबाजींचं टाळी वाजवून स्वागत करा. स्वागतम सुस्वागतम शरणागतम सुस्वागतम. आजची पंगत ज्यांची आहे त्यांनी व्यासपीठाच्या जवळ या. स्वागतम सुस्वागतम शरणागतम महाराज. स्वागतम सुस्वागतम शरणागतम सुस्वागतम. सर्वप्रथम राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी बाबांच्या पालखीचं पूजन होईल. पूजन करायचं गुरुच्या नामात रंगायचं, पूजन करायचं गुरुच्या नामात रंगायचं, जनार्दन स्वामींचं गुरुपूजन करायचं, पूजन करायचं गुरुच्या नामात रंग. त्यानंतर श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांचंही पूजन होत आहे. गुरुचे पूजन चला करूया थाटात, गुरुचा संदेश पोहोचवू साऱ्या विश्वात, गुरुच्या नावानी जगती कार्य ते करायचं, पूजन करायचं गुरुच्या नामात रंगायचं, पूजन करायचं गुरुच्या नामात रंगायचं, पूजन.
करायचं गुरुच्या नामात रंगायचं, पूजन करायचं गुरुच्या नामात रंगायचं.
टाइम झाला आपल्याला जायचं. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमक्षादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी जळाले, कारुण्य सिंधू भव दुःख हरी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमः पार्वती पते.
पते हरे हर हर महादेव कृष्ण भगवान दत्त
गोपाल श्री गुरुदेव
दत्त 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 अलख निरंजन
दत्त दत्त अलख निरंजन जनार्दन स्वामी महाराज की जय की जय निवृत्तीनाथ महाराज की जय रामचंद्र की.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंगबली की जय, निवृत्तीनाथ महाराज, सियावर रामचंद्र की जय. सर्वांनी दोन मिनिटं भजन करू. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे बोला.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे,
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे,
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हो जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन,
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जय जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन,
जनार्दन जय जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन,
सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन,
सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन,
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, नर्मदेश्वर भगवान, त्र्यंबकेश्वर महाराज.
स्वामी महाराज की जय. ईश्वर भगवान की जय. महाराज की जय.
शिवस्वरूप राष्ट्रसंत जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने नर्मदेश्वराच्या सानिध्यामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पवित्र भूमीत आज आपण दर महिन्याला अतिशय मोठा उत्सव प्रदोष निमित्तानं महादेवाला अभिषेक आणि प्रदोष साजरा करतो. वास्तविक आजची जी पंगत आहे, आजचे जे अन्नदाते आहे श्री योगेश बाळासाहेब भवर यांचं आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करू. हा भवर परिवार वास्तविक बाबाजींच्या परिवारातले आहे. आपल्या इथं नाना आणि विशेष म्हणजे त्यांची सर्व परिवार आपल्या सेवेत असल्यामुळं आज त्यांचे जावई योगेश नाव आहे ना, आणि बाळासाहेब भवर अगदी दोन्ही परिवार बाबाजींच्या सेवेत आहे. म्हणून योगायोगाने पौष महिना ही पंगत त्यांच्या वाटेला आली. अतिशय महत्त्वाचे आहे, कारण आपल्याला ठराविकच नवरात्र माहिती आहे, बरोबर आहे की नाही? आपण ज्यावेळेस दसऱ्याच्या अगोदर जे नवरात्र करतो तीच नवरात्र आपण मानतो, पण महिन्यामध्ये वर्षामध्ये पूर्ण जर विचार केला तर पाच नवरात्र आहे. किती नवरात्र आहे? आता ही जी नवरात्र चालू आहे ही शाकंभरी नवरात्र आहे. कोणती आहे? पौर्णिमेच्या दिवशी नाही काही करता आलं तर आईला जेवढ्या भाज्या असतील त्या भाज्याचा नैवेद्य आईला दाखवायचा, कारण आई प्रसन्न होते आपल्यावर. म्हणून आज पौष महिन्यामधला जो प्रदोष आहे तो यांच्या वाट्याला आल्यामुळे फार भाग्यवान आहे. आमची शारदी नवरात्र निमित्तानं जशी एक कथा असते तसं आज पौष महिन्यातलं जे काही आपलं जे काही शाकंभरी पौर्णिमा आहे, फार मोठी दुर्गा मैयाची त्या ठिकाणी मूर्ती आहे. देवळ्याला आता कथा चालू आहे, अर्धा एक तासात तिथं पोहोचावं लागेल. फार मोठ्या उत्सवात त्यांनी नवरात्र त्या ठिकाणी जवळजवळ कमीत कमी त्या भाज्याचं आपल्याला मोजमाप होणार नाही एवढ्या भाज्या त्यांनी जमा केल्या. आणि त्याची पौर्णिमा ज्यावेळेस राहील त्यावेळेस त्या भाज्याचा नैवेद्य आईला दाखवला जातो. तुम्ही म्हणा शाकंभरीच पौर्णिमा का साजरी करतो आपण? कोणाला कोणाला माहिती वर बोट करा. हां, म्हणून ती माहिती करताच आज आपण या ठिकाणी आलो. शाकंभरी म्हणजे काही वर्ष पाऊस न पडल्यामुळं सगळ्या देवांनी आईची प्रार्थना केली. जगदंबा परंबा माई, सगळी सृष्टी खाली झाली.
सर्व चराचर लाही त्राहिमान झालं, म्हणून आमच्यावर कृपा कर. म्हणून या शारदी नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये, आपलं पौष महिन्यातल्या ह्या शाकंभरी नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये आईच्या डोळ्याला धारा लागल्या आणि त्या धारेमधून एवढं पाऊन पावसासारखं जिकडं तिकडं पाणी निर्माण झालं आणि त्या पाण्यातून जो उत्सव निर्माण झाला, सगळ्यांनी इतक्या भाज्या पिकवल्या, मग त्या भाज्याचा नैवेद्य आईला दाखवला. आई, आज तू परत ही सृष्टी सुजलम सुफलम केली, जलमय केली, म्हणून तुला आम्ही नमस्कार करतो. म्हणून शाकंभरी पौर्णिमेचं जास्त महत्त्व आहे. आपल्याला एक एक पौर्णिमा माहिती पाहिजे. तसे वास्तविक तीन पौर्णिमा जर केल्या तर आपलं खूप भाग्य उजळतं, पण त्या कशा पद्धतीने करावं. जसं या ठिकाणी तीन पौर्णिमेचं माहिती सांगितलेलं आहे की आपल्याला खूप काही अडीअडचणी असेल, आपलं काही खूप कर्जबाजारी आपण असेल, तर पौर्णिमेच्या दिवशी कालभैरवाचं स्मरण करावं. कोणाचं स्मरण करावं? कालभैरवाचं स्मरण करून कालभैरवाच्या चरणाजवळ एखाद्या मुलाला पाठवून थोडंसं शेंदूर आणि चमेलीचं तेल चरणावर अर्पण करावं. अशा तीन पौर्णिमा केल्या तर आपलं तीन पौर्णिमेमध्ये काम होतं, कारण पौर्णिमेला जास्त महत्त्व आहे. जसं प्रदोष हा आज बुधवार गुरुवारचा प्रदोष आलेला आहे. काल आम्ही कोकणात गेलो, सुरमाळ तिकडं, हो काय सांगा त्या हनुमंत माळला दोन किलोमीटर अशा आरत्याच आरत्या, असं वाटत होतं की दिवाळी का काय. अकरा वर्षापासून जातो आम्ही तिथे. किती वर्षापासून जातो?
अकरा.
एवढं म्हणजे आम्ही त्यांना सांगितलं आम्ही दु दुपारीच येणार प्रवचनात, दरवर्षी संध्याकाळचं प्रवचन, डायरेक्ट दुपारचं सांगितल्यामुळं त्यांची धांदल उडून गेली. बरं त्यांना तो दिवस म्हणजे त्यांच्यासाठी अगदी उत्सव राहतो, काय करावं आणि काय नाही. ते म्हणे बाबा दुपारी का होईना या. आम्ही तीन चार वाजेपर्यंत पोहोचलो. हो गावात दिवाळीसारख्या पूर्ण गाव अक्षरशः पाहिलं आणि दोन तीन किलोमीटरपासून अशी रांग होती आरत्याची, आणि त्या आरत्या ओवाळत ओवाळत अशा चालल्या होत्या. म्हणजे साधू संतांना पाठ करायची नाही, मग ते असे आपल्याकडं आरती पाठीमाग दोन किलोमीटर चालल्या. तुम्ही किती किलोमीटर चालू शकता? जागेवर आरती पेटायला जीवर येते तुम्हाला तर. <laughs> हां काय श्रद्धा आहे त्या कोकणामध्ये. हां त्याच्यानंतर ते आम्ही याला गेलो. म्हणजे तुम्हाला सांगतो की तीन पौर्णिमा करून बघा अशा. विशेष म्हणजे आपल्याला आजच्या ह्या बृहस्पती हा प्रदोष आहे, म्हणजे गुरुवारचा प्रदोषला काय म्हणतो आपण? बृहस्पती. आज जर आपण थोडंसं दिवा घ्यायचा आणि दिव्यामध्ये एक फुलवात आणि एक अशी लांब वात टाकायची असते, म्हणजे महादेवाच्या पिंडीजवळ आज जाळायची असते. कोणी कोण जाळली?
म्हणून गेला प्रदोष. आता काय सांगते बाबा, आहे अजून एक. येता येताच प्रदोषच्या दिवशी कोणी चुकायचं नाही. येता येता आपल्या हातात एक पंती इथं ववळण्यासाठी आणि एक महादेवासाठी घेऊनच यायची, लक्षात राहू द्या. खाली हाताने यायचं, तेल जळू द्या देवाजवळ, किती महत्त्व असतं. एक फुलवात ठेवायची आजच्या प्रदोषला आणि एक कोणती, हां आज ठेवलीच पाहिजे. आजचं त्याने इतकं काही आजचा प्रदोष आपल्याला आनंद देतो की त्याचं चिद महिमा सांगितलेला आहे. अतिशय मोठा महिमा सांगितला की आज जो कोणी अशी दिवाला दिवा लावील त्याला कुठल्याही प्रकारची देव कमतरता पडू देणार नाही. कुठल्या जसं दिवे अनेक प्रकारचे आहे. कोणी जर आपल्याला या ठिकाणी खूप दुःख असेल आणि संकट असेल तर आपण काय करतो, दिव्यामध्ये मोहरी, कोणती पिवळी मोहरी टाकतो. कोणती मोहरी टाकतो? पिवळी मोहरी. जर संकट असेल तर, लक्षात आहे ना तुमच्या? कोण टाकले आतापर्यंत? सांगतच नाही म्हणून तुम्ही, तर आम्ही कशाला टाकू. त्याच्यानंतर एक सांगितलेलं आहे, जर आपल्याला खूप म्हणजे पैशाची आडी अडचणी निर्माण होतातच, कधी कधी लक्ष्मी थांबत नसेल तर दिव्यामध्ये एक लवंग आणि एक वेलदोडा टाकायचा. काय टाकायचा? एक वेलदोडा आणि एक दिव्यात टाकून बघा. त्यानंतर असं सांगितलं, घरामध्ये खूप अशांतता आहे, खूप असं विस्कळीत झालेलं आहे, त्या दिवशी फक्त भीमसेन कापूर आपल्या दिव्यात टाकायचा. कोणता टाकायचा? हम्म, लक्षात राहू द्या. म्हणून असं काही माहिती होण्यासाठी प्रदोषचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी जो कोणी अन्नदान करतो त्याच्या घरात काहीच कमी पडत नाही. भगवान शंकर अतिकृपा करतो, म्हणून आमचे भाग्यवान आहे की ज्याने आजचा हा प्रदोष केलेला आहे. अति आणि भगवान शंकराचा एक असा एक मंत्र आहे की सकाळी म्हणलं तर संध्याकाळीपर्यंत आपल्याला ती प्राप्ती होती. कोणता मंत्र आहे तो सांगू तुम्हाला? ओम क्लीम शिवाय नमः, ओम क्लीम शिवाय, ओम क्लीम शिवाय, ओम क्लीम. किती सुंदर मंत्र आहे, क्लीम नमः शिवाय. किंवा नाही जमलं तर क्लीम नमः शिवाय म्हणायचं. काय म्हणायचं? क्लीम नमः शिवाय. हा मंत्र फक्त किती वेळेस जपा? अकरा वेळेस जपा, दिवसभरात अनुभव पहा. हे सगळं या शिवमहापुराण कथेत आहे. अक्षरशः आमच्याकडे तुम्हाला सांगतो, ही यूट्यूबमध्ये आता चिखलीवरून आली होती. कुठून आले? गेले बिचारे चिखलीवरून दर्शन करून गेले. काही बीडवरून आम्ही रा याला क कथेला चाललो, सोला कुठं होतो आपण?
धाराशिव.
धाराशिवला कथेला चाललो. त्या यूट्यूबला बघितलं त्या माईनं, बाबाजी बाबाजी ह्या रस्त्याने चालले म्हणे. अहो रस्त्यावर उभं राहिले, एवढ्या मुलांना जेव घातलं.
की आज ते बाबाजी ह्या रस्त्याने येत आहे. अक्षरशः इतकं दुर्मिळ झालं बाहेर. म्हणून तुम्ही इतके भाग्यवान आहात की या ठिकाणी फार जवळजवळ आज जवळजवळ हजार दीड हजार लोक पेढे घेऊन आले की बाबा सगळे कामं या ठिकाणी आल्यावर होतात. काय शक्ती असेल ह्या बाबाजींची तुम्हाला अजून समजत नाही. म्हणून ह्या ठिकाणी जे जे येतील त्याला ते अनुभव येईल. येत या ठिकाणी कोणीही व्यक्ती बाबाजींच्या दरबारातून खाली जाऊच शकत नाही, तुम्हाला ठामपणे सांगतो. एवढी मोठी शक्ती या प्रदोष व्रतात आहे. आणि म्हणून हा प्रसाद, ही वारी आता येव जेवढे इथं बसलेले आहेत तेवढेच आता रवळसलं बसलेले वाट पाहत, कारण त्यांना आणि याच्यापेक्षा हजारपट वायगावला बसलेले राहतात पंधरा दिवसांनी. किती? पाच ते दहा हजार लोक. दोन तीन एकर पार्किंगलाच लागते जागा. हां, म्हणून अक्षरशः हा प्रदोषची वारी कोणीही चुकवत नाही. न सांगता सातला ठेवा, सहाला ठेवा, किती वाजता ठेवा, परंतु या ठिकाणी आपण ही प्रदोषची वारी करतो. परत एकदा, कारण आम्हाला लवकर जायचं असल्यामुळं आप्पा आपण लगेच शाल घेऊन त्यांच्या अंगावर टाकली. अजून त्या दादांच्या अंगावर एक शाल असेल तर टाकू, इच्छा आहे आमची. दोघांनी परत व्यासपीठावर ये दादा. आणि त्या त्यांच्या घरच्या माताजी आलेल्या आहे का? हां, त्यांना उभं करा. उभा राहा, उभा राहा मावशी, उभा राहा. हां हां, असं दर प्र प्रदोषला येत जा. <laughs> चालेल, धन्यवाद. उभा राहा. हां, त्यांना एक शाल द्या. शाल आहे ना? हां, द्या. त्या ताईंच्या हातात द्या कोणत्या तरी. हां, टाका आईच्या आईच्या अंगावर टाका. धन्यवाद. जय जनार्दन. तिकडं दा दादा कुठे गेले? काय नाव त्यांचं? योगेश दादा कुठे? योगेश दादा चला पुढे या. योगेश दादाला एक शाल करू. आज यांची पंगत आहे. आपल्याकडे जे काही बोंबले परिवार आहे, सर्व परिवार नानीन त्या दररोज येतात, परंतु आज त्यांनी आज आपल्या जावई बापालाही बापूला पंगत द्यायला आज या ठिकाणी बोलवलेलं आहे. वामन तिकडे आहे का कोणी? तिडके तिडके कोण आहे का?
हो
आलेले का इथं? तिडके दादा आले का? या या वरती या.
चला.
कारण काय, प्रत्येकाला वाटतं आपण पंगत द्यावं. आता सहा सात नंबर लागलेले आहे आप्पा, त्यांचे नावं पण घेऊन टाका, त्यांना पंगत पाहिजे आहे. या ठिकाणी या, एक शाल द्या. यांनी पुढच्या पंक्तीची तयारी केलेली आहे. आपण त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. धन्यवाद तिडके दादा. जय जनार्दन. प्रसादाल मंत्र म्हणतोय आम्ही, पाणी द्या फक्त. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देमाश्रिता प्राणा प्राण समायुक्त पंचम यज्ञं चतुरिदम अहं क्रतुरं यज्ञ स्वदाह ममौषधं मंत्रः ममेवाज्य ममाग्निरमुतं ब्रह्मार्पण ब्रह्मावि ब्रह्माग्नो ब्रह्मणौतं ब्रह्मेव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्व दुःखानानि ऋषोपजायते प्रसन्नते तस्येषु बुद्धिं प्रवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमार ब्रह्मचारिणं दृष्टिदोष विनाशाय हनुमंते स्मरमेश्वार्पण कृष्णार्पण. ओम तत्सत् परब्रह्मार्पणम. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, नर्मदेश्वर भगवान,
महाराज की
की जय.
त्र्यंबकेश्वर
ईश्वर महाराज की जय.
या ठिकाणी आरतीसाठी सर्वांनी जागेवर उभं राहायचं आहे. एक मोठी आरती पेटवा, पेटवलेली ना, हा, त्या परिवाराला द्या आरती ओवाळण्यासाठी. आणि सर्वांना जय जनार्दन.
चला, जो परिवार भवर आणि बोंबली परिवारातील त्यांनी आरतीसाठी समोर या. आम्ही शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शशिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उम्हा विल्लळा जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझे अवचित हलते उठले तेव्हा असुर प्रण प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव.
जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुतकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुतिलक रामदासांतरी जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू
जय देव. तुझ गौरा जय देव जय.
सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनिया आरती म्हाळसा जननी ती देवी प्रसवली पुत्र दहे गावी जनार्दन नाम तया ठेवी त्यागी संसार अन्य अंधार कराया दूर प्रगटली तेजाची ज्योती प्रेमे करोनिया आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती जे स्वयंचारी धाम शिवाचे खरे भक्त परम उभे जे जळी तनु जे उदळी होय पद दुबळी परे चित्ता भय चित्ती प्रेमे करोनी आरती.
प्रेमे करो
सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी काढूनी वस्तीगृहे शाळा भक्तीच्या फुलविल्यात माळा हृदयी शंकर शिव भोळा ज्ञानरस सुरस देव उपदेश नाम शिव घोषयंत बनली जावृत्ती प्रेमे करोनी आरती.
आरती.
सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी काढूनी वस्तीगृह शाळा भक्तीच्या फुलविल्यात माळा हृदयी शंकर शिव भोळा ज्ञानरस सुरस देव उपदेश नाम शिव घोषयंत बनली जावृत्ती प्रेमे करोनी आरती.
आरती.
सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती
प्रेमे करोनी आरती.
बांधिले शिवालये कितिक भक्तीचे घडवित जो प्रतीक तयांच्या हृदयी भूक मौनगिरी स्वामी जनार्दन प्रेम बोधते नाम तयान करी प्रभु प्रणिती प्रेमे करोनी आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती.
आरती विठू पंढरीचा राजा न चालती उपचार मनी सारळी पूजा आरती अनंत भुजा.
अनंत भुजा
परिसार पार नाही न पडणी गामठाई फुलला भक्ती भावे लाहू घेतला देही आरती अनंत भुजा विठू पंढरीचा राजा न चालती मनी सारळी पूजा आरती अनंत भुजा.
उपचार
अनिर्वाच्य शुद्ध बुद्ध उभा राहिला नीट राम जनार्दनी पायी जोडली वीट आरती अनंत भुजा विठू पंढरीचा राजा न चालती
उपचार मनी सारली पूजा
आरती अनंत भुजा.
हे घालील लोटांगण
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे वाळीला मने नामा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
त्वमेव
कायेन वाचा मनसेर्यायता बुधात्माना प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरि ओम. यत्नेन यत्नमयदन्त देवास्तानि धर्माणि प्रथमन्या सनातन महिमाना सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसन्न साहिनी नमो विष्णुराय कृमय समे कामान काम कामावयम कामेश्वरे श्रवणदातु कुबेरावे श्रवणाय महाराजाय नमः. ओम विश्वक्षुद विश्वतमकुशुतवारुद विश्वस्पात संभव धनन संपत्री ध्यावाभुनिका नाना सुगंधी पुष्पाणि यथा कल भवानी च पुष्पांजलि मयदत्त ग्रहण परमेश्वर सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. नर्मदेश्वर भगवान की जय. त्र्यंबकेश्वर महाराज की जय.